भक्ती असायला श्रद्धा लागते, श्रद्धा असायला विश्वास लागतो, विश्वास असायला निष्ठा लागते, निष्ठा असायला प्रामाणिकपणा आणि प्रामाणिकपणा असायला संस्कार लागतात. संस्कार असल्याशिवाय दिशा आणि दिशा दर्शवणारे फक्त आपले दत्तगुरु दिगंबरच असतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्हीही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर न चुकता हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांकडून काही खास आशीर्वाद आहेत. ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. दत्त महाराजांना कधी हे सांगू नका की माझ्यावर संकटे फार मोठे आहेत, तर त्या संकटाला सांगा की तुमच्यापेक्षा माझे महाराज खूप मोठे आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा संदेश तुमच्यासाठीच आहे, शांतपणे ऐकावे. मला आज देवाची गरज अशी वाटत नाही हे खरे, पण ती कशी वाटेल याचा विचार तरी आपण करावा. भगवंत चिंतनाने नामाने ही गरज भासू लागते. गरज इतकी भासली पाहिजे की अन्न पाणी सुद्धा गोड लागू नये. आग जोराची तितका पाण्याचा मारा जास्त हवा. तसे जितकी देहबुद्धी बळकट तितका नामाचा जोर अधिक पाहिजे. नामात प्रेम नाही म्हणून ते घेण्याचे सोडू नये. पाण्यात पडल्यावर पुढे पोहायला येते, काशीला गेले नाही तरी काशीस जायचे असे तरी म्हणावे. त्याप्रमाणे नामात प्रेम वाढत नसले तरी नामात प्रेम आहे हे नित्य म्हणावे. नामशिवाय दुसरे सत्य नाही, दुसरे साधन नाही असा दृढ विश्वास झाला म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहत नाही. आणि ते घेतल्याने त्याच्या सहवासाने त्याचे प्रेम येते. संत देव आहे असे म्हणतात, मीही देव आहे असे म्हणेन. फरक इतकाच की माझे म्हणणे अनुमानाचे असते, त्यांचे प्रत्यक्ष अनुभवाचे असते. संत देहातील असतात, त्यांच्याजवळ गेल्याने देह अभिमान कमी होतो. भाव ठेवून कार्य जितके लवकर होते तितकेच देहाच्या सहवासाने होत नाही. तीर्थपण देवास देवपण आणि गुरुस गुरुपण आपण आपल्या भावनेने देतो. तीर्थ जाऊन जर आपण निष्पाप होऊ अशी भावना असली तरच मला तीर्थाचे स्नान होईल, नाहीतर मला ते नुसते पाणीच आहे. थोडक्यात म्हणजे सर्व काही भावनेत आहे. नाम हे भाव उत्पन्न करते. भावयुक्त अंतकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होते.
साधूंची अगर संतांची लक्षणे आपल्या अंगात ती घेण्याकरिता सांगितले आहे, परंतु त्या लक्षणावरून साधू ओळखता येणार नाही. साधू होऊनच त्यांना ओळखले पाहिजे. प्रापंचिकाला ओळखायचे असेल तर त्याने आपल्यावर त्यांच्या संगतीचा काय परिणाम झाला हे पाहावे. म्हणजे आपल्यावरूनच त्याला ओळखायचे. आपल्या मनाला काही वेळ तरी शांती मिळाली, आपण मी पण थोडा कमी तरी झाला, मग निदान शांत राहावे असे वाटू लागते, तर ते साधूचे स्वरूप आहे असे समजावे. साधू सर्व भोवती भोवतात किंवा सर्व गोष्टी त्या सोडून देतात, सर्वांवर प्रेम करतात. सर्वत्र प्रेम करायचे म्हणजे निस्वार्थ बुद्धीने योग्य ते करणे. आपण आपलेपणा काही मध्येच पाहतो, सर्वत्र पाहत नाही. म्हणून दैव प्रचिती येणे, साधूंचा मीपणा गेल्याने जगात त्याला सर्वत्र म्हणून देव प्रचिती येते. जगात त्यांना सर्वत्र अभय प्रचिती येते ती साधूंना ते सर्वत्र भगवंत पाहतात आणि त्यांचे प्रेम अगदी निर्भय असते. शरीर स्वास्थ्याला लागणारा शरीरातला द्रव्याचे भाग कमी अधिकपणा उत्पन्न होतो, तेव्हा शरीर स्वास्थ्य बिघडते, त्यालाच आजार म्हणतात. सुंठ हे असे औषध आहे की ते शरीरात कमी झालेल्या द्रव्याची भरपाई करते आणि जास्त झालेले द्रव्य कमी करून आरोग्य लाभते. तसंच नाम हे सुंठीसारखे आहे. परमार्थिक प्रगतीच्या मार्गात प्रत्येक व्यक्तीतल्या ज्या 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 गुणदोषांमुळे अडथळा येतो ते गुणदोष दूर करून भगवंताचे नाम प्रगतीचा मार्ग मोकळा करते. म्हणून कोणात कोणतेही गुणदोष असोत, त्याने निष्ठेने नाम घेतले की त्याचे बिनचूक काम होऊन तो ध्येय गाठतो. आपल्या त्यालाच नंदादीप लावण्याचा पद्धत आहे. तो तेलाचा नंदादीप अखंड तेवत ठेवायचा असतो, त्याच्यात तेलाचा पुरवठा करावा लागतो. तसे त्याला अनंतरूपी अखंड तेवत ठेवायचं असतं. अनंतरूपी नंदादीप हवा असेल त्यांनी सतत नामरूपी तेलाचा पुरवठा करत राहिला पाहिजे. थोडक्यात म्हणजे ज्याला आनंद हवा असेल त्याने सतत नाम घेतले पाहिजे. आनंदाचा उगम नामात आहे. केव्हाही आणि कोठेही पाहिले बर्फामध्ये गारपणा हा असायचा, त्याचप्रमाणे परमात्माजवळ नेहमी आनंद हा असायचाच असे समजावे आणि सतत नामात राहावे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे जीवन बदलून टाकणारे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची असलेली घंटी नक्की दाबा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करा. स्वामी भक्तांनो, या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक तुम्ही करू नका. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्हाला आनंदाची बातमीसुद्धा मिळणार आहे. त्यासाठी हा संदेश तुम्ही मन लावून शेवटपर्यंत ऐका. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते स्वामी, आणि जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या ते जाळून टाकतात ते आपले स्वामी. जे सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले स्वामी. म्हणून आपण स्वामींचे नामस्मरण नक्कीच करत राहायचे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. तुमच्या सर्व इच्छा आज पूर्ण होणार आहेत. खरा माणूस अज्ञानाची फसवणूक करीत नसतो. त्याच्या क्षमतेनुसार आर्थिक मदत त्याला होत असते. म्हणून मदतीचा खोटा आश्वासन भगवंत देत नाही. भगवंत जे बोलतो ते खरं बोलतो आणि ते जे बोलतो ते करूनच दाखवतो. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा. अज्ञानाच्या जीवावर सत्तेत लोक बसतात आणि नंतर आपटतात. त्यामुळे तुम्ही चुकीच्या मार्गाने जाऊ नका. खरं काय खोटं काय हे जाणून घेऊनच नंतर ते तुम्ही जीवनात अवलंबवा. होय बाळा, प्रयत्न म्हणजे मनाची शांतता संपवण्याचा मार्ग असतो. म्हणून संपत्ती हे चिंतेचे कारण असतं आणि तृप्तमान हे समाधानाचे कारण. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.